आज आपण हॉटेलपेक्षाही भारी अशी बिर्याणी बनवणार आहोत की जी नॉनव्हेज बिर्याणीलाही पाठी सोडेल. चवीला तर अप्रतिम आहेच आहे, पण एवढ्या कमी खर्चात बनेल की जी तुम्ही हॉटेलमध्ये जी 2 प्लेट घेता त्या 2 प्लेटच्या खर्चामध्ये ना तुमच्या पुऱ्या परिवारासाठी ही बिर्याणी बनेल. चला तर मग आपण अशा बिर्याणीला सुरुवात करूया, व्हेज दम बिर्याणी. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टाकते, 2 इंच अद्रक आणि पाच मिरच्या आहेत हिरव्या ह्या टाकते. आणि ह्याला आता आपण बारीक वाटून घेऊया. अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तयार आहे आपली, साईडला ठेवूया. चला आता आपण मॅरिनेशन करायला घेऊया. एक बाउल घेतला मी, एक वाटी दही घेतलं मी, दही टाकते. हे घरचं लाल तिखट आहे अर्धा चम्मच, एक काश्मीरी रेड चिली पावडर आहे 1 चम्मच, धने पावडर आहे पाऊण चम्मच, बिर्याणी मसाला आहे 1 चम्मच, मीठ आहे 1 चम्मच आणि जिरा पावडर आहे पाऊण चम्मच. आता हे मसाले आपण व्यवस्थित फेटून घेऊया, मिक्स करून घेऊया. हळद आहे पाऊण चम्मच. आता हे मसाले व्यवस्थित लसूणची पेस्ट जी वाटली होती अद्रक लसूण मिरची ती टाकूया 1 चम्मच, आणि कोथिंबीर आहे आणि पुदिना व्यवस्थित मिक्स करून घेऊया. फ्लावर आहे, हा बटाटा आहे, एक बटाटा घेतला मी मीडियम आकाराचा, आणि हे गाजर आणि बीन्स आहे, करा आणि गाजर आहेत ते टाकते. भाज्या तुमच्या आवडीने तुम्ही टाकू शकता. आणि एक वाटी वाटाणे आहेत ते टाकते. त्या हाताने मस्त चांगलं मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करा, चम्मचने केलं तर भाज्या व्यवस्थित हे नाही होणार, हातानेच व्यवस्थित मिक्स करायच्या. ह्या भाज्यांना काय आपल्याला काय जास्त मॅरिनेशन करायची ठेवायची गरज नाही, आपण लगेच बनवायला घेऊ शकतो. मी अर्धा किलो भाज्या घेतलेल्या आहेत, तर मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत हे. आता मी ह्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून ह्याला मी कमसे कम अर्धा पाऊण तास मी भिजत घालते. मसाला बनवून घेऊया बिर्याणीचा. मी जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे, मी थोडं मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि मोठं पातेलं घेतलं की ती बिर्याणी व्यवस्थित सुटसुटीत होते आणि आपल्याला सर्व करायलाही बरी पडते. मी आता त्याच्यामध्ये तेल टाकते, थोडं जास्त तेल टाकते मी, मला याच्यात कांदा परतायचा आहे म्हणून. हे 4 कांदे मी उभे चिरून घेतले होते ते टाकते.
कांदा मस्तपैकी लाल होईपर्यंत परतून घेऊया आपण. फास्ट गॅसवरच कांदा परतायचा. फास्ट गॅसवर परतला कांदा की तो वरतून चांगला कुरकुरीत होतो. बघा, आपला मस्त कांदा लाल झालेला आहे. आता ह्या स्टेजवरती आपण हा कांदा काढून घेऊया, कारण की तो बाहेर आपण काढल्याच्या नंतरही तो लाल होत राहणार कांदा. त्याचं टेम्परेचर आहे तोपर्यंत तो कलर त्याला देत राहणार. आता मी थोडासा कांदा बाकी ठेवलेला आहे. त्याच तेलामध्ये मी 2 तमालपत्र टाकलेत आणि जे मॅरिनेट केलेलं आपलं भाज्यांचं मिश्रण होतं ते टाकलं मी. आता मी त्याला व्यवस्थित परतून घेते. 100 ग्राम पनीर बी टाकलेलं आहे मी. मस्तपैकी परतून घेऊया ह्याला. आता मी याच्यामध्ये टोमॅटो टाकते एक, आणि एक कोथिंबीर आहे. ते बघा, छानपैकी परतून घेतलेलं आहे मी. 5 मिनटं मी याला परतून घेतलं चांगले. आपल्या जास्त आपल्याला शिजवायच्या नाहीत भाज्या, कारण की आपण दम देणार आहोत, त्याच्यामध्ये त्या भाज्या शिजल्या जाणार आहेत. क्रंचनेस राहायला पाहिजे भाज्यांचा, नाहीतर त्या भाज्या पूर्ण मॅश होतील भातामध्ये. जास्त शिजवून नाही घ्यायच्यात आपल्याला. असं 2 मिनटं परतायला लावलं, परतलं की त्याला तेल बघा, तेल सुटलेलं आहे छानपैकी. मसाला तयार झालेला आहे. आता आपण भात बनवायची तयारी करूया. मोठा भांडा घ्यायचं, त्याच्यामध्ये मी 2 लिटर पाणी गरम करायला ठेवलं होतं. हे पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी आता काही खडे मसाले टाकलेले आहेत. तमालपत्र, दालचिनी, विलायची, जिरं, काळी मिरी आणि लवंग आणि कोथिंबीर आणि पुदिना टाकलेला आहे. आणि पाण्याचा गॅस फास्टच ठेवायचा. पाणी उकळत असलं पाहिजे तेव्हाच तुम्ही तांदूळ टाका त्याच्यामध्ये. हे आपण भिजवलेले तांदूळ होते ते मी टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. आता ते तांदूळ आपल्याला ना 80% शिजवून घ्यायचे आहेत. 80% शिजवून घ्यायचे. त्याच्यामध्ये मी आता 3 चम्मच मीठ टाकते. मीठ थोडं जास्तीचंच टाकायचं, कारण की आपण तो भात काढणार आहे त्याच्यामधून. आणि हा बिर्याणी मसाला आहे तो टाकलेला आहे. मिक्स करून घेते. आणि याला आता मी 2 मिनटं झाकण उकळी येईपर्यंत झाकण ठेवते. बघा, उकळी आलेली आहे, त्याला झाकण काढलेलं आहे मी. आता आपला भात शिजलाय का बघूया. आपला हे 2 तुकडे होतात ना, हे आपला 80% भात शिजलेला आहे. आता आपण तो भात एका चाळणीमध्ये चाळून घेऊया, गाळून घेऊया. सेम आपण चिकन बिर्याणी वगैरे जसे बनवतो तीच प्रोसेस असते ह्याची पण. आपला मसाला तयार आहे. आता आपण लेअरिंग द्यायला सुरुवात करूया. पहिला लेअर मी भाताचा देत आहे. भाज्या खाली ठेवलेल्या आहेत. अर्धा भात मी टाकून घेते त्याच्यावरती, पसरून घेते त्याला.
थोडी.
पसरून घेतलेला आहे व्यवस्थित तो भात.
अर्धा भात टाकलाय मी.
आता आपण जो कांदा परतलेला थोडासा कांदा ठेवला होता तो कांदा टाकून घेऊया त्याच्यावरती.
थोडीशी कोथिंबीर आणि पुदिन्याचे काप आहेत ते, पुदिना आणि कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. आणि हे तूप आहे, तूप थोडं थोडं सगळीकडे टाकून घ्यायचं. आता दुसरा भाताचा लेअर देऊया आपण. उरलेला सर्व भात आता टाकून घेऊया त्याच्यावरती. परत आपण कांद्याचा लेअर देऊया.
परत तशीच लेअर देऊया आपण.
परतलेला कांदा आणि हा ग्रीन कलर आहे. कलर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कलर टाकला की बिर्याणीला शो येतो चांगला, छान दिसते बिर्याणी. ग्रीन आणि ऑरेंज कलर मी टाकणार आहे. तुमच्याकडे कलर अवेलेबल नसतील तर तुम्ही केशरचं दूधही टाकू शकता मिक्स करून. ग्रीन आणि ऑरेंज कलर टाकून झालेला आहे. आता मी थोडंसं तूप टाकते परत. आता एक फॉईल पेपर लावून मी त्याला पॅक करून घेते पूर्णपैकी आणि एक झाकण ठेवणार आहे त्याच्यावरती. तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर तुम्ही कपडाही ठेवू शकता त्याच्यावरती, नाही तर पीठही लावू शकता साईडनी. आता हे मध्यम गॅसवर मी याला 5 मिनटं आणि नंतर बारीक गॅसवर एकदम स्लो गॅस करणार आणि नंतर त्याला 15 मिनटं असंच त्याला दम देणार आहे.
20 minutes later.
चला आपली बिर्याणी काढून बघूया आपण कशी झाली ती. हे बघा आपली बिर्याणी बनलंय बघा मस्त. बघा किती छान बिर्याणी झाली आपली, रेस्टॉरंटपेक्षा पण भारी. बघा नक्की तुम्हीही ट्राय करा ही बिर्याणी, खूप छान होते, टेस्टलाही अप्रतिम लागते. एक एक सुटसुटीत दाणा, हॉटेलपेक्षा भारी आपली बिर्याणी झालेली आहे, चवीलाही एकदम उत्तम आहे. चला तर मग मंडळी, तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमची ही व्हेज बिर्याणी कशी झाली ती. माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला गेल्या वगैरे जाऊ नका. चला बाय बाय, परत भेटूया दुसऱ्या.